मला आनंद या गोष्टीचा आहे की कोल्हापूरच्या या नगरीने आपल्या मनाची, आपल्या क्षमतेची, आपल्या सहभागितेची द्वारं इतकी उघडली की दक्षिण भारत सोडा, देशभरातल्या चित्रीकरणाचा केंद्रबिंदू कोल्हापूर बनावा या दृष्टीने मनुष्यबळ निर्मिती या दृष्टीने सुद्धा आपली दारं मनाची उघडलेली आहे. आणि म्हणून गेल्या वेळेला धनंजय रावांना त्याची कल्पना आहे, शाहू महाराज आपल्यालाही त्याची कल्पना आहे की आपण यासाठी एक विशेष तंत्रज्ञान किंवा चित्रपट या विषयाच्या असलेल्या अभ्यासक्रमांच्या बद्दलचा कोर्सेस आणि त्याची सुरुवात आपण मुंबईत केली आहे. येणाऱ्या काळात कोल्हापूरमध्ये सुद्धा ट्रेनिंग इन्स्टिट्यूट त्याचा आपण करतो, होऊ घातलेला आणि ते करणार. पण आजच्या जगाच्या या चित्रपट आणि चित्रपटाशी संबंधित केवळ चित्रपटच नाही, आजकाल तर ऑडिओ व्हिज्युअल कॉन्टेंट क्रिएशन, आपण म्हणालात की बाबा डिजिटलची ताकद किती आहे, तर तुमच्या एखाद्या कॉन्टेंटला जगभरातले लोक इतक्या दुरून पाहतील की त्यांच्या पाहण्याच्या यंत्रणेवर तुम्ही तुमच्या युट्यूबवरना घरच्या घरी आमदनी कमवू शकता. इतकी व्याप्ती याची आहे. तर चित्रपट तर आहेच, मालिका तर आहेच, पण कॉन्टेंट क्रिएशन हा जगातला जो सगळ्यात महत्वाचा सेक्टर आहे, त्यासाठी सुद्धा एक शैक्षणिक व्यवस्था आणि त्या निर्मितीसाठी असलेली केंद्रबिंदूची व्यवस्था या चित्रनगरीत करावी, हाही दृष्टिकोन घेऊन आम्ही आहोत. आणि म्हणून इकडच्या युवकांना एक संधी मिळावी, रोजगाराचं नवीन साध्यम मिळावं, इथे येणाऱ्या पर्यटकांची रेलचेल व्हावी, या निमित्ताने कोल्हापूरचं महत्व पोलंडपर्यंत राहील, जगपर्यंत जावं, या सगळ्या माध्यमातून हे चित्रनगरी हे केंद्रबिंदू बनावं आणि त्यासाठी काय करावं याची मुक्त चर्चा म्हणजे चर्चासत्र आहे. त्या चर्चासत्राला मी शुभेच्छा देतो. त्या चर्चासत्रातून निघणारा अर्क जो आहे त्या अर्काला सरकारी बाबूंच्या तर्कात घालण्याची जबाबदारी मी घेतो आणि आपण या सगळ्यातला एक यशस्वी अशी मार्गक्रमणा कोल्हापूरवासियांची आणि महाराष्ट्राची करूया, एवढंच निवेदन करतो.